व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. तर गाईज, आज दिवसभर ना पूर्ण वेळ मला काय भेटलाच नाही व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर आता थोडंसं कसं झालंय, संध्याकाळचं नियोजन आमचं असं ठरलेलं आहे, आपण आज रेसिपी बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाईव्ह. तर ही ना आता माझी बहीण बनवून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिलं आता वाजलेत बघा साडेआठ. तर मी आता बाहेर जाऊन आहे ना चिकन वगैरे घेऊन येतो, नंतर ना तुम्हाला पूर्ण रेसिपी मी दाखवतो. आणि आमच्या घरचे ना कुठले स्पेशल मसाले वगैरे काही यूज नाही करत, आपल्या घरगुती जे मसाले असतात ना त्यांनीच ते रेसिपी बनवतात. तर किती भारी बनते ना ते नक्की एंड पर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही. तर आता मी चिकन आणण्यासाठी बाहेर जातो. तर गाईज, मार्केटमधनं ना सामान वगैरे सगळे घेऊन आलेलो आहे. आता मी रेसिपी ना तिघ जण बनवणार आहेत, तर मी तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघा, आम्ही तिघ जण मिळून ना ही रेसिपी बनवणार आहेत. ही आहे माझी बहीण, तुम्हाला तर माहितीच आहे करुणा. हा माझा भाऊ आहे सुमेध.
हाय.
आता दोघं मिळूनच जास्त बनवणार आहे, तर मी तुम्हाला रेसिपी दाखवतो. तर गाईज बघा, आपण आज नॉनव्हेजची रेसिपी बनवणार आहोत, पण आपली बहीण ना बिलकुल नॉनव्हेज खात नाही, ती प्युअर व्हेजिटेरियन आहे. तू आता ही रेसिपी बनवून दाखवणार आहेस, तर तुला काय प्रॉब्लेम?
हो, मी कधीच नॉनव्हेज लहानपणापासून खाल्लेलं नाहीये, तरी पण भावांसाठी ट्राय करते चिकन सिक्स्टी फाय रेसिपी बनवण्याचा. तर तुम्ही बघा इथून पुढे कशी बनवतो आपण.
सगळी तयारी वगैरे केली ना? आता दाखवताना काय काय केलेलं आहे, काय काय नक्की
हो, हे बघा, ही पूर्ण तयारी केलेली आहे आपण.
काय आहे मसाला?
समजून सांग.
सगळ्यात अगोदर हे बघा, हे आहे अर्धा किलो चिकन.
माशी काही?
चिकन आहे ते पण बोनलेस काही.
हा चिकन, हे काय
त्यानंतर हे आहे दही, ही आपली लाल तिखट मिरची पावडर आहे, हे धने धने पावडर आणि गरम मसाला आहे, आणि चिकन सिक्स्टी फाय मसाला आहे, हा कॉर्नफ्लोअर आहे, हे मैदा आहे आणि थोडे कढीपत्ता त्यात टाकतात.
दही, हम्म हे काय दोन दोन काय? ठीक, कढीपत्ता कशाला? आता पुढची स्टेप काय नक्की सांग.
तर हे बघा, आपण सगळ्यात पहिले काय करू, ते एक चमचा अद्रक लसूण टाकू, अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूण पेस्ट एकच चम्मच,
हो, नंतर आपण हे मैदा आहे बघा, मैदा टाकू, तीन चम्मच मैदा टाकू.
थांबा,
त्यानंतर हे कॉर्नफ्लोअर आहे बघा, ते पण आपण टाकू आणि मस्त कुरकुरीत होतात चिकन सिक्स्टी फाय असं सगळेजण सांगतात, मला काय माहिती नाही, अनुभव पण नाही याचा. ह्यानंतर हे बघा, हे धने पावडर आहे आणि हे गरम मसाला आहे, हे पण थोडा थोडा टाकू आपण.
दोन्ही मिक्स आहे ना?
हा, दोन्ही मिक्स, धने पावडर आणि जिरे पावडर. त्यानंतर हा आहे आपला चिकन सिक्स्टी फाय मसाला, तो पण ऍड करू आपण, आपल्या अंदाजाने घ्यायचं बरोबर.
हे किती?
हा टाकलाय.
आम्हाला तर किचन मधलं राव काहीच माहिती नाही, पण आता व्हिडिओसाठी ना पूर्ण डिटेल्स मध्ये मला सांगावं लागतंय, नाहीतर आम्हाला तर ना काहीच एक्सपिरियन्स नाही किचन मधला.
आणि ही बघा लाल, हा लाल लाल तिखट म्हणजे मिरची आपल्या चवीनुसार घ्यायची, कोणाला कसं तिखट लागतं, कोणाला कमी तिखट.
मिरची पावडर ना? किचनचा ना किचनचा आणि आमचा ना काहीच संबंध नव्हता, पण आता व्हिडिओमुळे ना आम्हाला पण हळूहळू आता सगळी माहिती कळते बघा. हे काय मीठ आहे ना?
आणि त्यानंतर मीठ टाकू आपण चवीनुसार.
किती? एक चम्मच.
आणि त्यानंतर सगळ्यात लास्ट म्हणजे आपलं दही.
दही किती?
दही हे बघा आता इथं पावशेर दही आहे, आपण बघू ह्याला किती लागेल. दोन चमच आणि चार चमच दही टाकू आपण. आणि ह्यानंतर मेन म्हणजे महत्वाची चिकन सिक्स्टी फाय मध्ये आहे कढीपत्ता, तो आपण याला कट करून टाकूया.
त्याला कट कशाला करायचंय पण?
त्याने अजून छान फ्लेवर येतो कट केल्यानंतर.
मस्त वास आला.
कढीपत्ता कट केल्यानंतर बघा त्यातून अजून फ्लेवर येतो आपल्याला.
आता हे मिक्स करायचंय ना सगळं?
हा, मी तर कधी असं चिकनला हात पण नाही लावलाय, म्हणजे तसं काय वाईट समजू नका, पण कधीच नाही तसा हात वगैरे लावला. तर मी माझ्या भावाला आवाज देते, तो मिक्स करून देईन आपल्याला. सुमेध,
तर आता माझा टाइम आलेला आहे, बघू आता. हे सगळं काम माझं असतं, मला नॉनव्हेज वगैरे येतं सगळं बनवता, कधीतरी मी पण बनवत असतो, मला आवडतं पण.
आणि आवडतं पण
आमच्या घरात सगळ्यात जास्त नॉनव्हेज मलाच आवडतं आणि मी बनवतो पण सगळंच येतं मला, असं काहीच नाही की म्हणजे काही येत नाही म्हणून. तर आता हे आता हे मिक्स करून घेऊ आपण. बघा हे कसं चमच्यानी पण करता येतंय, पण ते चमच्यानी काय व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे आपण हातानेच करून घेऊ, सगळं व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊ.
मॅरिनेट.
त्यानंतर पुढची काय स्टेप असेल ते करून टाकल बहीण. माझं काम एवढंच आहे, फक्त मिक्स करून द्यायचं होतं. गाईज बघा, मी तर याच्यापेक्षा मोठा असून ना मला अजून यातलं काही एवढं माहिती नाही, फक्त खाता येतं, बनवता येत नाही अजून मला. पण ह्याला सगळी रेसिपी वगैरे सगळं माहिती आहे आणि त्याला बनवता पण एक नंबर येतं बरं का. तर आता बघा इकडे कॅमेऱ्यामध्ये दाखव, बघा एकदम व्यवस्थित आपल्या पीसला आहे ना सगळा मसाला लागलाय. आणि आता याला काय तळूनच घ्यायचंय किंवा काय करायचं, अजून दहा पंधरा मिनिटं ठेवायचंय का त्या मॅरिनेट फ्रीजमध्ये?
ह्याला पंधरा मिनिटं आपण ठेवून देऊया फ्रीज मध्ये किंवा असंच वर ठेवूया.
आता बघा व्यवस्थित खालून वरून सगळा मसाला लागलाय पीसला, आणि पीस पण त्या हिशोबानेच आणले होते की सिक्स्टी फाय बनवायचे त्या हिशोबाने. तर आता बघू पुढची प्रोसेस काय करावी लागेल. घे. आणि हा फूड कलर एक विसरला टाकायचा, तर हा फूड कलर पण आपण टाकू त्यामध्ये, त्याने कलर थोडा छान येतो ना.
माझ्याच्याने विसरला होता बघा हा फूड कलर, तो पण थोडा ऍड करू, म्हणजे कलर येईल, म्हणजे दिसायला पण खूप छान दिसेल आपल्याला ते.
करू का परत मिक्स?
हा, परत मिक्स कर.
आता बघा ऑरेंजचा आहे ना एकदम असा रेड कलर होऊन जातो याचा. तर आता आहे ना ऑरेंजचा एकदम रेड कलर होतोय व्यवस्थित, त्यामुळे ते चिकन सिक्स्टी फायचा व्यवस्थित फील पण येतो, कलर पण व्यवस्थित लाल होईल. तर थोडं केलं आता मी याला एकदम व्यवस्थित कसं करायचं तर.
तर बघा हे आपलं मॅरिनेशन तयार झालेलं आहे. आता ज्याला जसा वेळ असेल तसं तो ठेवतो, अर्धा तास म्हणा, पंधरा वीस मिनिटं म्हणा. तर आम्ही पंधरा मिनिटं ठेवून देतोय. पंधरा मिनिटांनंतर आपण याला तळून घेऊया.
याला तर झाकून ठेवायचं आहे ना, हे ठेव.
हा, पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवूया याला.
पंधरा मिनिटानंतर ना आपण परत किचनमध्ये येऊयात.
तर हे बघा पंधरा मिनिटं झालेली आहेत आपले आणि हे बघा हे चिकन पण मस्त मॅरिनेट झालेलं आहे.
व्यवस्थित मॅरिनेट झालंय बघा. आणि इथे ना तिने तेल पण टाकून ठेवले कढईमध्ये, आता मस्त गरम होतंय. डायरेक्ट
तेल मस्त गरम होते. गरम झाल्यानंतर आपण एक एक तळून घेऊ.
तूच टाकणार आहे?
नाही, सुमेध टाकणार आहे.
गाईज बघा तिला स्पर्श सुद्धा जमत नाही, काय अर्थ आहे या जीवनाला.
तर गाईस बघा, आपला शेफ आता एक्सचेंज झालेला आहे, हिचं काम संपलंय. आता माझा भाऊ करेल पुढची सगळी तयारी. आता सांग,
ठीक आहे, आता बघा व्यवस्थित इथं मॅरिनेट झालंय. आपण आता चमचा वगैरे नको, डायरेक्ट हातानेच टाकू व्यवस्थित पीस तेलामध्ये. तेल गरम झालंय ना व्यवस्थित?
तेल गरम झालं,
तेल गरम झाले पण गॅस कमी केलाय आम्ही, खूप गरम झाले म्हणून.
ठीक आहे,
हळू टाक हळू.
थोडा मोठा कर.
व्यवस्थित पटपट पटपट आपण टाकून घेऊ सगळे पीस यामध्ये. छान एकदम मॅरिनेशन झाले बघा, मसाला एकदम छान लागलाय पीसला.
किती वेळ लागतो तरी याला अंदाज?
टायमिंग मला पण माहित नाही किती वेळ लागतो आता,
पण छान तळले पाहिजे, आतमधून चिकन शिजलं पाहिजे ना आपल्याला.
पंधरा वीस मिनिट जातील ना?
जास्त पण असं व्यवस्थित. हा
पंधरा वीस मिनिट कंप्लीट टाइम लागेल बघा ह्या रेसिपीला.
वेळ गेला तर जाऊ द्या, पण ते व्यवस्थित आतून शिजलं पाहिजे चिकन.
शिजलं पाहिजे ना व्यवस्थित ते आतून,
आपण रात्रभर पण थांबू, काय हरकत नाही, फक्त व्यवस्थित होऊ द्या.
एवढं थांबायची काय नाही गरज रात्रभर.
बरोबर आहे का नाही? रात्र गेली तरी चालतं, पण व्यवस्थित झालं पाहिजे आपलं.
बस एवढे बस का नाही, इकडे जागा आहे नाही.
हा,
आणि थोडं थोडं आहे ना, जे पीस असे जवळजवळ आले थोडं वेगवेगळं करू, म्हणजे ते चिटकून नाही राहणार, थोडं लांब लांब करून.
लांब लांब करून घेऊ. सर मी करते ते.
छान झाले तसं व्यवस्थित. बघा आपण थोडेसेच टाकून घेतले, परत जास्त टाकले ना पीस तर सगळे एकत्र चिटकून बसतं ते.
टेक्स्चर पण व्यवस्थित आलंय रे याला.
आता याला किती छान होतं, आता थोडं भाजू द्यायचं, हलवायचं नाही जास्त त्याला.
फर्स्ट टाइम करतो.
करू ना हे रेसिपी सारखं ठीक आहे, पण आपण जे टीव्हीत बघतो सेम तसं होईल ना,
काय माहिती, बघू आता.
होतंय ना ते काय दिसतंयच एकदम मस्त कलर वगैरे आला एक मिनिटामध्येच.
एकदम मनातून बनवले, नक्कीच होणार.
नाहीतर पोपट होईल आपला.
नाही होणार,
नाही होते व्यवस्थित होते.
याला झाकून ठेवायची काही गरज नाही ना?
नाही नाही. पहिला पदार्थ झाकून
या तुम्ही पण आमची
मीडियम गॅस.
ठेवता
रेसिपी टेस्ट करण्यासाठी नक्की. आमचीच होती का नाही पहिलं बघू द्या व्यवस्थित.
नक्की होणार.
गाईज बघा, आपल्या बहिणीला ना म्हणजे नॉनव्हेज तर ती खात नाही, पण तिला रेसिपीज ना एक नंबर बनवता येतात. ती टेस्ट सुद्धा घेत नाही तरी पण तिला लगेच समजतं की आपला हे पदार्थ ना एक नंबर झालाय म्हणून.
एवढं पण काही येत नाहीये, नॉर्मल नॉर्मल येतं.
नाही पण एक नंबर बनवतोय.
आता नेक्स्ट टाइम आहे ना मी नॉनव्हेज मधनं मटण आणणार आहे, तर आपण मटनचे व्यवस्थित आमच्या इथं कसे बनवतात मसाला काढण्यापासनं तर एंडिंग पर्यंत व्यवस्थित आपण अशी एक थाळी बनवणार आहे. तर तुम्ही कमेंट केली तर आम्ही लवकर त्याच्यावर पण व्हिडिओ आणू. आपल्या घरातले घरगुती मटण थाळी कशी असते तर त्यावर पण आम्ही नक्की व्हिडिओ बनवणार आहे. आधी त्याआधी बघू हे व्यवस्थित बनतंय का.
ही जर रेसिपी आपली व्यवस्थित झाली तरच नेक्स्ट प्रोग्राम करू, नाही तर सगळं बंद.
नाही नाही होणार नक्की.
ही लास्ट रेसिपी असं समजू आपण आपल्या चॅनलवरती बस. नाही मला डाऊटच आहे व्यवस्थित होईल का नाही, बघू तरी पण होते का आपले व्यवस्थित.
ते मी हात हात धुवू का मी?
तर हे बघा आपले चिकन सिक्स्टी फाय रेडी झालेले आहेत, आपण काढून घेऊ.
किती वेळ झाला?
तरी पण पाच मिनिटाच्या वर मी याला तळून घेतलेलं आहे, कारण ते जास्त मिनिटं झाले.
पाच नाही, मला वाटतं दहा मिनिट गेलेत, कंप्लीट दहा मिनिट गेले.
हा, कारण आतून
त्यानंतर असा रिझल्ट दिसतोय बघा आपल्याला.
आतून पण भाजले पाहिजे ना.
या साईडने तुम्हाला दाखवतोय बघा आता किती व्यवस्थित झालंय. कलर पण व्यवस्थित आलाय ना, पण आतनं शिजला असेल ना.
हा नक्की बघू ना आता, तुम्ही खाऊन सांगता.
आता याला व्यवस्थित काढून ठेव, बघू आपण.
सध्या असं टाकूया आपण प्लेटमध्ये.
बघा किती व्यवस्थित झाले, नक्की आतनं शिजलं असणार आहे हे.
आता बाकीचे आपण तळून घेऊयात पटकन.
बाकी एवढं राहिलं म्हणजे आम्हाला आता रात्र यातच जाईन, तळण्यातच आमच्या आता रात्र जाणार आहे. पण मी तुम्हाला यातलं टेस्ट करून दाखवतो कसं झालंय कसं नाही.
हे बघा, खायचं यांना तरी पण मेहनत मी करते, तरी पण भाऊ म्हणतोय रात्र जाईल यामध्ये.
मग जाणारच आहे.
तुम्हीच सांगा आता नक्की कुणाची जाणार आहे.
बघा एक हे करण्यासाठी ना पंधरा वीस मिनिट गेले, आता परत एवढं उरले बघा. हे करण्यासाठी शंभर टक्के आम्हाला तर रात्रभर इथंच जागरण करावं लागणार आहे. पण ठीक आहे, आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं झालंय आणि कसं नाही ते.
हे बघा, आपली सिक्स्टी फायची रेसिपी अजून कंप्लीट झालेली नाहीये, कारण आपल्याला हिला परत तडका द्यायचा आहे. लसण, कढीपत्ता आणि थोडीशी दोन तीन हिरवी मिरची टाकून आपल्याला याला तडका द्यायचा, तेव्हा आपली रेसिपी कंप्लीट होईल.
गाईज बघा आता आपला सेकंड राऊंड सुरू झालाय. म्हणजे पहिलं तर ते तुम्हाला माहित आहे, आता हे दुसरं चालू आहे. जर तुम्हाला कुठली रेसिपी आमच्याकडनं बघायची असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा, आम्ही तुम्हाला नक्की बनवून दाखवू.
हे बघा, आपले पूर्ण तळून झालेले आहेत. तर हे बघा, आपलं तडक्यासाठीचं हे सामान आहे. लसण आहे बारीक करून घेतलेला आणि दोन तीन हिरवी मिरची आहे बघा आणि कढीपत्ता. आणि हे बघा, आपण ह्यात तळलेलं चिकन सिक्स्टी फाय मी तेल काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये आपण हे फ्राय करून घेऊ. तर हे बघा, अगोदर तेल गरम होऊ, त्यानंतर लसण टाकू आपण.
गाईज व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा बरं का, कारण फोडणी आजच होणार आहे आपली. पूर्ण व्हिडिओ बघा, एवढी मेहनत घेतली आहे.
हे बघा, लसण मस्त लाल होऊ देऊ आपण.
गाईज आपला फ्राय म्हणजेच तडका ना आजच होणार आहे, त्यामुळे ना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे बघा, लसण लाल झालेलं आहे. आपण आता मिरची टाकून घेऊया. मिरची काय कोणी खाणार नाही, पण तिखटपणा येण्यासाठी
मला पण हळूहळू आता किचन मधलं सगळं जमायला लागलंय.
आपण एक दिवस धम्मदीपला शिकूया आणि त्याच्या हातची रेसिपी तुम्हाला दाखवूया, कारण त्याला त्याला काहीच बनवता येत नाही,
म्हणजे नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम कोणीच नाही खाल्लं, म्हणजे नेक्स्ट टाइम कोणी खाल्लंच नाही पाहिजे.
त्याला अजिबात चहा सुद्धा बनवता येत नाही.
मला ना थोडं थोडंसंच फक्त किचन मधले पदार्थ बनवता येतात, म्हणजे चहा, पोहे, भाकर मला एक नंबर जमते बरं का. आता हे सगळं मिक्स करायचंय ना, ठीक आहे.
हम्म हे चिकन आता आपण टाकून घेऊ त्यात.
फायनली बघा आपला तडका म्हणजे याला आता लागलेला आहे. रेसिपी आता नक्कीच बघा पाच ते दहा मिनिटात रेडी होईल आपली आता, बरोबर आहे ना?
हा, कुणी कुणी हे असंच बिना फ्रायचं पण बिना तडका दिल्याचं पण खातं, पण त्याशिवाय रेसिपी कंप्लीट होत नाही ना असा फ्राय तडका दिल्याशिवाय. आपण ह्याला दोन मिनिटं असंच ठेवून देऊया, लो फ्लेमवरती ठेवूया. तर हे बघा, ही आपली डिश रेडी झालेली आहे. या तुम्ही पण खाण्यासाठी.
दाखव बरं कसं झालं आता. दिसायला तर एक नंबर दिसतंय बघा गाईस, तुम्ही जवळून बघा, खूप मस्त दिसतंय, एकदम बोनलेस वगैरे पीस खूप छान आलेले.
ह्यामध्ये सुमेधची पण खूप मेहनत आहे हा.
बघू आपण एकदा याच्यात टोमॅटो सॉसमध्ये बुडून बघू कसं लागतंय.
खरी कमेंट दे बरं का, खोटं काय बोलू नको.
पूर्ण खाऊन बघू दे मग.
बत्तीस वेळा साव
हम्म जबरदस्त झाले काहीच.
शक्यच नाही.
आतमध्ये ना एवढं भारी शिजलंय आणि वरण पण आहे ना एकदम क्रिस्पी झालेला आहे हा चिकन सिक्स्टी फाय. तर खूप छान झाला. आता तू खाऊन दाखव, मला तर एकदम भारी लागलं.
मी पण ट्राय करून सांगतो कसं झालंय.
नाही नाही खरंच कर ना, एक नंबर, शंभर टक्के मार्क तुला, एक नंबर झालाय.
ह्यामध्ये तुमच्या दोघांची पण खूप मेहनत आहे, खास करून सुमेधची आहे हा.
हे बघा कसं दिसतंय, एकदम बरोबर झालंय का नाही, व्यवस्थित शिजलंय बरं काय.
आणि मेन म्हणजे आतपर्यंत म्हणजे शिजले व्यवस्थित, ते खूप गरजेचं असते. नाहीतर कधी कधी काय होतं असं कच्चच राहतं आतमधलं.
उलट आज एकदम परफेक्ट झाली आहे. गाईज, ही रेसिपी खाण्यासाठी नक्की आमच्या घरी एक दिवस या आणि आम्हाला कमेंट करून सांगा जर कुठली रेसिपी बनवायची असेल ना, आम्ही नक्की बनवूयात.
आणि मटन थाळी जर पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये नक्की कॉमेंट करा, आम्ही दुसऱ्या वेळेस आहे ना ट्राय करू शंभर टक्के. पण आता हा चिकन सिक्स्टी फाय एक नंबर झालेला आहे, खूप छान झाला.
माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.
तर गाईज, आम्ही आता जेवणाचा मस्तपैकी आस्वाद घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना कमेंट करून नक्की सांगा. थोडासा जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा, अजून जास्त आवडला असेल ना तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.